आधी अजित पवारांनी सिंचन घोटाळ्याच्या चौकशीला आर आर पाटील जबाबदार असल्याचा मुद्दा उपस्थित केला. मग देवेंद्र फडणवीस म्हणाले, राहुल गांधींच्या संविधानाचा रंग लालच का? त्यातच राजदीप सरदेसाई यांचं पुस्तक प्रकाशित झालं. त्यात ईडीपासून सुटका व्हावी म्हणून आम्ही सारे भाजप सोबत गेलो असं Bhujbal म्हणाल्याचा उल्लेख आला. हे कमी होतं की काय म्हणून भाजपचे राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik लाडक्या बहिणीवरून बरळले. हे प्रकरण इतकं तापलं की त्यांना शेवटी माफी मागावी लागली. या चार नेत्यांची ऐन निवडणुकीच्या धामधुमीतील वक्तव्ये महायुतीला आणखीन अडचणीत आणतील की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सिंचन घोटाळ्यात अडकलेले अजित पवार भाजप सोबत जाऊन पवित्र झाले. त्यांच्यावरील सर्व आरोप चुकीचे असल्याचा निर्वाळा त्यांनी सरकारकडून घेतला. न्यायालयानेही त्यांना दोषमुक्त केले. भाजपसोबत जाण्याचा त्यांचा असा फायदा झाला. पण जेव्हा या घोटाळ्याच्या चौकशीसाठी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळात चौकशी करण्यात आली तेव्हा समितीने दिलेल्या अहवालावर आर आर पाटील यांनी सही केली असा आरोप स्वतः अजित पवार यांनी ऐन निवडणुकीच्या प्रचारात पहिल्याच दिवशी आर आर पाटील यांच्या गावात म्हणजे तासगावमध्ये जाऊन केला. वास्तविक आपल्याच पक्षाच्या नेत्याविरुद्ध झालेल्या चौकशी अहवालावर आर आर पाटील यांनी सही करून आपल्या प्रामाणिकपणाचा दाखला दिला होता. घोटाळ्याचा आरोप अजित पवार यांच्यावर होता, त्यामुळे आबांनी सही करून काही चुकीचे केले नव्हते असाच संदेश जनतेत गेला. शिवाय अजित पवार यांनी हा घोटाळा मान्य केल्याचा देखील संदेश गेला. याचा परिणाम असा झाला की तासगावच्या तुल्यबळ असलेली लढत आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांच्यासाठी आता सोपी झाली आहे. शिवाय महाराष्ट्रभर महायुतीबाबत चुकीचा संदेश गेला. काँग्रेस नेते राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार होते. लोकसभा निवडणुकीत त्यांनी संविधानाचा मुद्दा चांगलाच प्रकर्षाने मांडला होता, पण विधानसभा निवडणुकीत ते कोणता मुद्दा मांडणार हे स्पष्ट नसताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींच्या संविधानाचा रंग निळा का नाही लालच का असा मुद्दा अनाठाई उपस्थित केला. पण हा मुद्दा त्यांच्यावरच उलटला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच लाल रंगातील संविधानाची एक प्रत राष्ट्रपतींना भेट दिल्याचे फोटो काँग्रेसने जनतेसमोर आणले आणि फडणवीस तोंडावर पडले. ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी लिहिलेले पुस्तक नुकतेच प्रकाशित झाले. छगन Bhujbal यांनी एका मुलाखतीत ईडीच्या भीतीने आम्ही सारे भाजप सोबत आलो असा उल्लेख केल्याचे या पुस्तकात राजदीप यांनी नमूद केले आहे. याची बातमी प्रसिद्ध होताच राज्यभर खळबळ उडाली. राष्ट्रवादीचे नेते भाजप सोबत का गेले होते हे जनता जाणून होती, पण हे छगन Bhujbal यांनी स्वतःच्या तोंडून मान्य केले, त्यामुळे लोकांच्या धारणा पक्क्या होऊ लागल्या. भाजपचे राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी कोल्हापूर येथील सभेत लाडकी बहीण योजनेचे पैसे घेऊन काँग्रेसचे गोडवे गाणाऱ्या महिलांचे फोटो काढा, त्यांचे पैसे आम्ही बंद करू असे कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन केले होते. मुळात सरकारी योजना ही कोणा एका पक्षाची किंवा आघाडीची युतीची नसते, ती सरकारची असते. सरकार जनतेच्या पैशातूनच या योजना राबवत असते.
कोणी एखादा पक्ष किंवा नेता या योजनांचा मालक होऊ शकत नाही, पण dhananjay mahadik यांची भाषा ही भाजप या योजनेचा मालक असल्याची होती. याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्यावर महाडिक यांना माफी मागावी लागली. अजित पवार, देवेंद्र फडणवीस किंवा Bhujbal, महाडिक असोत, महायुतीच्या या आघाडीच्या नेत्यांनी या युती या निवडणुकीत केलेली वक्तव्य युतीसाठी खड्डा खणणारच अशी ठरू शकतात.